लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची अपडेट म्हणजे 26 लाख लाडक्या बहिणी अपात्र ठरवण्यात आलेले आहे. जून महिन्यापासून तुम्हीसुद्धा यापुढे अपात्र ठरू शकतात, कारण की आता अंगणवाडी सेविकांकडे हे काम दिलेलं आहे. तुम्हाला विचारणार अंगणवाडी सेविका हे 5 प्रश्न, त्या 5 प्रश्नामध्ये जर तुम्ही बसत असाल, तुम्ही जर पात्र असाल, तुमचा फॉर्म रिजेक्ट होणार नाही. कारण की अपात्र असाल तर तुमचा फॉर्म हा लगेच रिजेक्ट करण्यात येईल. ऑनलाईन पद्धतीने अंगणवाडी सेवकाकडून चौकशी सुरू होणार आहे. त्या पद्धतीने कोणत्या पद्धतीने अर्जाची चौकशी होणार आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा. अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्हाला जर आणखी माहिती हवी असेल चॅनल आपण सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून महत्त्वाचे अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. चला तर बघूयात लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी महत्त्वाचे जे 5 प्रश्न आहे संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूयात. इथे काय दिलं आहे बघा, लाडक्या बहिणींनो अंगणवाडी सेवकांकडून चौकशी होणार सुरू. तुम्ही इथे बघू शकता, इथं सरळ सरळ जे आहे उल्लेख केला आहे, महाराष्ट्रात सध्या एकच चर्चा आहे म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. ही योजना गेल्या काही महिन्यांपासून सर्वत्र गाजत आहे. विशेषतः विधानसभा निवडणूक 2024मध्ये खूप चर्चा या योजनेची झाली होती. सरकारने ही योजना जाहीर केल्यानंतर लाखो महिलांची लाभ घेतला होता. पण आता एक मोठी बातमी म्हणजे समोर येत आहे, या योजनेचा गैरफायदा घेणाऱ्या काही महिलांची आणि काही पुरुषांची काही चौकशीसुद्धा झाली आहे. यामध्ये 26 लाख लाडक्या बहिणी अपात्र ठरवण्यात आले आहे. तुम्ही जर अपात्र असाल तर तुम्ही त्या 26 लाखमध्येच आहात. यवतमाळ जिल्ह्यात तर या चौकशीने वेग घेतला आहे. चला जाणून घेऊया याबद्दल सविस्तर माहिती. तुम्ही इथे बघू शकता आणखी योजनेची लोकप्रियता आणि गैरफायद्याची प्रकरणे काय काय आहे, गैरफायदा कसा घेतलेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्रातील महिला आर्थिक स्वावलंबी बनवण्यासाठी ही योजना आरोग्य, पोषण आणि कुटुंबातील महत्त्वाची भूमिका मजबूत करण्यासाठी सुरू करण्यात आली होती. आणि योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा 1500 थेट बँक खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमाने सरकारने हे जमा केले जात होते आणि 26 लाख लाडक्या बहिणींना अपात्रसुद्धा ठरवण्यात आले. यामुळे अनेक महिलांना आर्थिक आधार मिळाला आणि त्यांना मूलभूत गरजा पूर्ण होण्यास त्यांची मदत झाली. योजनेची लोकप्रियता इतकी वाढली की त्यामुळे महायुती सरकारने निवडणुकीत मोठा हा फायदा झाल्याचे बोललं जात आहे आणि जे आहे त्यांचीसुद्धा सत्ता आली. यामुळे चौकशीचा वेग जो आहे यवतमाळ जिल्ह्यातील जे आहे, यवतमाळ जिल्ह्यातील सध्याची जी स्थिती आहे तुम्ही इथे बघू शकता, मोठ्या प्रमाणात सुरू आहे. जवळपास 49,735 महिलांनी यादी तयार करण्यात आली आहे, कारण की ज्यांची चौकशी केली जात आहे यामध्ये संशयित अर्जांची छाननी केलीसुद्धा जात आहे. विशेष म्हणजे चौकशी पूर्ण होईपर्यंत या महिलांची बँक खाती गोठवण्यात म्हणजे बंदसुद्धा करण्यात आले आहे, म्हणजे त्यांचं ट्रान्झॅक्शनसुद्धा बंद करण्यात आलं आहे. याचा अर्थ जोपर्यंत चौकशी पूर्ण होत नाही तोपर्यंत लाभार्थ्यांना योजनेचा पुढील हप्ता मिळणार नाही. महिला व बाल विकास कल्याण विभागाने उपमुख्य कार्यकारी अधिकारी विशाल जाधव यांनी जे याबाबत माहिती दिली आहे, त्यांनी सांगितले की अपात्र ठरवण्यात आलेल्या महिलांची योजनेतून वगळलं जाईल आणि त्यामुळे योजनेचा खरा उद्देश साध्य होईल आणि जे पात्र असेल त्यांनाच हा लाभ घेता येईल. आणि एखादी लोक मित्रांनो, चौकशी अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक आणि इतर स्थानिक अधिकाऱ्यांच्या मदतीने केली जात आहे. यवतमाळ जिल्ह्यातील प्रत्येक गावात वार्डानुसार अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन त्यांची चौकशी सुरू आहे. ज्या लाभार्थी पात्र असतील त्यांना पात्रचा फॉर्म भरण्यात येत आहे आणि अपात्र असतील तर अपात्र हे सुरू आहे. अंगणवाडी सेविका जे आहे, जे 5 प्रश्न तुम्हाला विचारणार आहे ते 5 प्रश्न कोणते ते बघूया. चौकशीच्या प्रक्रियेत अंगणवाडी सेविका लाभार्थ्यांना 5 प्रश्न विचारणार आहेत. हे प्रश्न योजनेच्या पात्रतेच्या निकषांशी संबंधित आहेत. यामुळे लाभार्थ्यांची खरी माहिती समोर येईल आणि कोण पात्र कोण अपात्र स्पष्ट होईल. हे प्रश्न आहेत. योजनेचे निकष आणि पात्रता काय असणार आहे बघा लाडक्या बहिणींनो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील काही ठराविक निकष आहेत. यामध्ये प्रामुख्याने महिलेचं वय 21 ते 65 या वर्षादरम्यान असणे खूप आवश्यक आहे. त्यांच्या कुटुंबातील वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसावं आणि बँक खातं आधारशी जोडलेलं असावं. हे सर्वांचं जे ओके होतं आणि फॉर्मसुद्धा भरले होते आणि त्यांचे फॉर्मसुद्धा ॲक्टिव्ह झाले होते आणि त्यांना पैसेसुद्धा हे 18,000 रुपये आतापर्यंत मिळाले. यासाठी अधिकृत वेबसाईट जी आहे मोबाईल ॲपच्या माध्यमातून सुद्धा हे फॉर्म भरण्यात आले होते. चौकशीमुळे काय बदल होणार आहे लाडक्या बहिणी बघा. या गृह चौकशीमुळे योजनेचा लाभ खऱ्या गरजूंपर्यंत महिलांपर्यंत पोहोचेल. ज्या महिलांची चुकीच्या पद्धतीने लाभ घेतला आहे त्यांना या योजनेतून वगळण्यात येईल. याशिवाय ज्या महिलांची बनावट कागदपत्रांचा वापर करून उचललेले पैसे जे आहे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होण्याची शक्यता आहे. आणि सध्या 49,000हून अधिक महिलांची चौकशी सुरू आहे आणि यामुळे योजनेची अंमलबजावणीसुद्धा अधिक पारदर्शक होणार आहे. यामुळे योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांना आपली कागदपत्रे नीट तपासून घ्यावी लागतील. विशेषतः आधार कार्ड आणि बँक खात्याची अचूक असणं खूप गरजेचं आहे. कारण की आता जी लाडकी बहीण योजना आहे या योजनेसंदर्भात जी KYC संदर्भात एक महत्त्वाची अपडेट म्हणजे आता जी आहे KYCसुद्धा आहे सरकार करणार आहे. कारण की KYC जी आहे, KYC तुम्हाला आता दरवर्षाला हे करावी लागणार आहे. तुम्ही KYCमध्येच समजेल तुम्ही पात्र आहात का अपात्र. कारण की ज्या योजनेचा लाभ या लाडक्या बहिणी घेत आहे त्या बऱ्याच गैरवापर पद्धतीने काही बऱ्याच लाडक्या बहिणी घेत आहे. कारण की आता लाडक्या बहिणी ज्या आहे 26 लाख लाडक्या बहिणी याच्यात सापडलेल्या आहे, आणखी सापडतील अशी सरकारची ही चौकशी सुरू आहे. तुम्हाला जर लाभ मिळाला असेल तर नक्की कमेंट करा, नसेल मिळाला तरी कमेंट करा. कारण की पुढील जी माहिती मिळेल तुम्हाला, जी आपल्याकडे माहिती जी येईल तुम्हाला लवकर लवकर मिळेल. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून महत्त्वाचे अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.